ऑब्जेक्शन येऊ लागलेले आहेत, विरोधकांचं ऐकलं जात नाही किंवा व्हीव्हीपॅटचा विषय निर्णय आहे. एकंदरीत कसं बघता, प्रभाग रचना म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने आणि त्यांची माणसं बसून करतात असं?
नाही, असं होत नाही. कसं आहे की बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही, एक लक्षात घ्या. कारण लोकशाहीनं बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला आहे, तुम्ही काही बोलू शकता, कसंही म्हणजे बोलू शकता, बोलण्याचा अधिकार दिला आहे. आता ज्यावेळी निवडणुका आपण जिंकणार नाही हे लक्षात येतं, त्यावेळी काहीतरी कारण शोधलं पाहिजे. EVMचं कारण मागच्या निवडणुकीला शोधलं गेलं, पण एक मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की EVMमुळे विधानसभा आली असे जे सांगतायत ते EVMमुळे त्यांचे खासदार निवडून आलेले विसरत आहेत, पण त्यांनी त्यांचे राजीनामे द्यावेत ना. इव्हन EVMवर जर आक्षेप असेल तर सगळ्या खासदारांनी महाविकास आघाडीच्या राजीनामे द्यावेत, राहुल गांधींसकट, आणि त्यांनी परत सामोरं जावं निवडणुकीला. त्याच्यामुळं आता महानगरपालिका देखील आपल्या हातामध्ये येणार नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्था देखील येणार नाहीत, म्हणून पूर्वतयारी काहीतरी केली पाहिजे. म्हणून प्रभाग रचना हे बदलत आहेत, प्रभाग रचना ते बदलत आहेत, ही कोलेकोई सुरू झालेली आहे. ठीक आहे.
आता इथे आपण संघटनात्मक बैठक घेताय असं म्हणताय, परंतु आपण जर पाहिलं म्हणजे तुमच्या बाजूला बसलेले दोन्ही आमदार तसे अस्वस्थच आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपाने दुसरा पर्याय घेतलाय, सिल्लोडमध्ये आणखीन एक पर्याय घेतलाय, वैजापूरमध्ये आणखीन एक पर्याय घेतलेला आहे.
कोणी सांगितलं? मी त्याचं उत्तर दिलं मगाशी. त्याचं उत्तर मगाशी मी दिलं. जो माणूस आमदार होतो आणि इतक्या इतक्या वर्षांचा अनुभव आहे, दोघांचा मी सांगतो. खोतकर साहेबांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भुमरे साहेबांचा अनुभव माहिती आहे, विलासराव आत्ता आमदार झालेले आहेत, पण त्याच्या अगोदर कितीतरी वर्ष अनेक संकटांवर मात करून हे दोघं आमदार झालेले आहेत. त्याच्यामुळे संकटावर कशी मात करायची हे दोन्ही नेत्यांना माहिती आहे. अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही.
तुमचा मित्रपक्षच तुम्हाला जखमी करतोय ना.
ज्यांना एक शेवटचं वाक्य पूर्ण करतो, ज्यांना विरोधक म्हणून मित्रपक्षामध्ये गेल्यानंतर उकळ्या फुटतायत त्यांचा काही परिणाम अर्जुनराव खोतकरांवर होणार नाही, भुमरे साहेबांवर होणार नाही, संजय शिरसाटांवर होणार नाही, शिवसेनेच्या शिवसैनिकावर देखील होणार नाही.
तुमचा मित्रपक्ष तुम्हाला जखमी करतोय ही अडचण आहे ना.
त्यांना कागदावर तर घेतलं जात आहे,
नाही, जखमी करतोय त्याचं उत्तर दिलं ना मी. आपले प्रश्न कसे आहेत की अभंग तोच आहे पण चाल बदललेली आहे, आणि पण तोच प्रश्न मी तेच सांगतोय. आमचे नेते फक्त तो शब्दप्रयोग करत नाही, काय तो उचित ठरणार नाही मंत्री म्हणून, पण ह्यांना सगळ्यांना पुरून उरणारे आमचे नेतृत्व आहेत आणि त्यांनी मराठवाड्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. हे अर्जुन खोतकर साहेब असतील, भुमरे साहेब असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, संजय शिरसाट साहेब असतील, अब्दुल सत्तार साहेब असतील, आमचे मुख्य प्रतोद रमेश बोरनारे सर असतील, या सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे की कोणी मायसालाल किती विरोधकामध्ये जरी गेला तरी आम्हाला पराभूत करू शकत नाही, कारण आमचं सक्षम नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे.
त्यांना प्रत्येकाला भाजपाने पर्याय.